मोदी, तुमची तुम्ही वंशावळ घेऊन या, गेल्या पुढच्या गेल्या सात पिढ्यांची मी माझी घेऊन येतो. माझे वडील कोण, माझे आजोबा कोण, आजोबांचे वडील कोण, त्यांचे वडील कोण, त्यांनी काय काय महाराष्ट्रासाठी केले, मी काय करतोय, माझा मुलगा काय करतोय. मोदीजी, तुम्ही तुमची वंशावळ घेऊन या आणि दाखवा एकदा खरी काहीतरी दाखवा, नकली डिग्री सारखी नकली वंशावळ घेऊन येऊ नका. कधीतरी सांगता तुम्ही रेल्वे स्टेशनवरती चहा विकत होतात, कधीतरी सांगता हिमालयामध्ये गेलो होतो, कधीतरी सांगता बांगलादेशच्या स्वातंत्र्य युद्धात होते. वाटेल ते जे तोंडात येईल ते थापा मारतायत. पण आता मात्र आम्ही तुम्हाला थारा देणार नाही, अजिबात देणार नाही. कारण गेल्या दोन वेळेला चौदा आणि एकोणीसला आमचीच चूक होती आणि मी त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्राची माफी मागतोय, तुमची सुद्धा मागतो. कारण एकोणीस साली आणि चौदा साली मीच आलो होतो मोदींना मत द्या सांगायला. ही मोठी चूक झाली, कारण ह्यांच्या मनामध्ये जे, जे विष आहे हे विष आता बाहेर पडलेले आहे. ज्या पद्धतीने त्यांनी माझा घात करण्याचा प्रयत्न केला, सोन्यासारखी माझी शिवसेना, छत्रपतींचा पवित्र भगवा, मोदी तुम्ही त्या भगव्याला कलंक लावलेला, गद्दारीचा कलंक लावलेला आहे. आणि याचा पुरावा या मिंद्यानीच दिलेला आहे. गेल्या आठवड्यामध्ये मिंद्यानी त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर बोलताना सांगितलं, मिंद्यानी सांगितलं की मी करेक्ट कार्यक्रम केला आणि मग मोदी आणि शहाना सांगितलं मी माझं काम केलंय, आता पुढचं काम तुम्ही करा. आणि मग मोदीजी आणि शहाजींनी खरी शिवसेना आणि धनुष्यबाण हा आपल्याला दिला, म्हणजे तुमची लायकी नाही. या गद्दारीच्या कटाचे सूत्रधार मोदी आणि शहा आहेत. हे डोकं न खाजवता दाढी खाजवून बोलल्यामुळे मिंदे खरं बोलून गेलेत. मोदी आणि शहाने महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. आणि शहा, अमित शहा ते पण असेच काल परवाकडे वसईत येऊन गेले आणि ते पण बोलून गेले नकली सेना. मी मागेच बोललो होतो, जो याच्या पुढे शिवसेनेला नकली बोलेल कोणी असेल तो बेअकली आहे. कारण जो अक्कलवान असतो त्याला एकदा सांगितल्यानंतर कळतं, पण ज्याला अक्कलच नसते त्याला किती वेळा म्हणजे गाढवा पुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता म्हणून आम्ही तुमच्यासमोर गीता वगैरे काय पठण करणार नाही. जे काय आहे तो माझा महाराष्ट्र आता तुम्हाला तुमच्या भाषेत उत्तर देईल.
मी बावीस जानेवारीला सुद्धा आलो होतो, तेवीस जानेवारीला इकडे सभा झाली होती. मला विचारतात अमित शाह, तीनशे सत्तर कलम काढलं काश्मीरमधलं, त्याच्याबद्दल उद्धव ठाकरेंचं काय मत आहे? अहो तीनशे सत्तर कलम काढायला आम्ही सुद्धा पाठिंबा दिला ना, जाहीर पाठिंबा दिला. पण तुम्ही खरंच तीनशे सत्तर कलम काढलेत का? तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर काश्मीर शांत झालंय का? काश्मीरमधले पंडित जे आपल्याच देशामध्ये निर्वासित होऊन संपूर्ण इकडे तिकडे येता पसरले होते, ज्यांना फक्त